जय भीम सर्वांना. 9 जुलै रोजी आम्ही सर्वांनी मिळून सफाई कामगारांच्या प्रश्नासंदर्भात एक निवेदन सादर केलं होतं. यामध्ये गेल्या 2 महिन्यापासून या कर्मचाऱ्यांचं थकीत वेतन अजूनही नगरपालिकेनं दिलेलं नाही. यांची घरची परिस्थिती बघता यांच्या घरामध्ये भरपूर अडचणी आहेत. या अडचणी दूर करण्यासाठी नगरपालिकेने काय पर्याय व्यवस्था उपलब्ध करायची सोडून आज सत्कार प्रसंगी आपल्या ऑफिसमध्ये बसलेल्या नवीन टोंगे मॅडम बोलल्या की नगरपालिकेचं उत्पन्न कमी असल्यामुळं आम्ही नगरपालिकेच्या या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या पगारी करू शकत नाही. मॅडमचं हे म्हणणं कितपत योग्य आहे आम्हाला काय माहीत नाही, परंतु उत्कर्ष गुट्टे साहेब त्यांनी चार्ज घेतल्यापासून एकही महिना त्या अधिकाऱ्यानं या कर्मचाऱ्यांच्या पगारी थांबविल्या नाही. पगारी करता येतात, कमाई आहे नगरपालिकेचे तेवढं उत्पन्न आहे, परंतु असे बहाणे नवीन नवीन करून नागरिकांच्या जीवाशी किंवा कर्मचाऱ्यांच्या कुटुंबावर आर्थिक अडचणी आणणं कितपत योग्य आहे त्यांना विचार करावा. त्याचसोबत ज्यावेळी पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की उत्कर्ष गुट्टे साहेबांनी पीटीआरच्या नोंदी असतील किंवा आवास योजनेच्या संदर्भात काम केले ते तुम्ही पुढे करणार का, तर त्यावर आमची विनंती आहे मॅडमला की त्यांनी रमाई आवास योजनेचा जो पुढील टप्पा आहे, जी पुढील प्रक्रिया आहे ते इमानीद्वारे सुरळीत करावी. आम्ही असे कार्यकर्ते नाहीत की नवीन अधिकारी आला की आम्ही गुच्छ घेऊन फक्त सत्कार करून मोकळे होणारे कार्यकर्ते नाही. आम्ही नागरिकांचे ज्यावेळेस तुम्ही प्रश्न सोडवू किंवा एखाद्या प्रश्नावर तुम्ही काम करता त्याच वेळेस आम्ही पुढे येऊन तुमचा नागरिक सत्कार करणारे लोक आहोत. उत्कर्ष गुट्टे साहेबांच्या ज्यावेळेस अंबाजोगाईत बदली झाली, अंबाजोगाईत रुजू झाले, त्यावेळेस आम्ही त्यांना क्रांतीनगर आणि लालनगरची ज्यावेळेस पीटीआर मध्ये नोंद घेतली त्यानंतर आम्ही प्रभावित होऊन त्यांचा सत्कार केलेला आहे. तुमच्या कार्याचा अंबाजोगाईतील नागरिकावर प्रभाव पडला पाहिजे असं आपण काम केलं पाहिजे, कुठलाही अधिकारी असो. आणि आमची विनंती आहे, जर आपण वेळेत पगारी केल्या नाहीत, थकीत वेतन दोनही महिन्याचे दिले नाही, तर आम्ही सोमवारी आपल्या कार्यालयासमोर तीव्र निदर्शने केल्याशिवाय राहणार नाही, याची नोंद असावी. जय भीम.